सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक चार हजार सहाशे तीन क्विंटलची कमीत कमी दर सातशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक दहा हजार सातशे सत अठरा क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे खेड चाकण आवक चारशे क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे दोन केडगाव आवक तीन हजार आठशे एकोणसत्तर क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक पंचवीस हजार चौपन्न क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव आवक सत्तावीस हजार चारशे एकोणसत्तर क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे बावन्न रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे कळवण आवक दोन हजार नऊशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे संगमनेर आवक नऊ हजार चारशे अकरा क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये